पाठांतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार. काल मी हे पुस्तक वाचलं. या पुस्तकाचे नाव आहे बोळातले भूत आणि यांना जन्म दिलेले माणूस आहे उत्तम सदाकाळ आणि याला जगासमोर आणलेलं प्रकाशन आहे दिलीपराज प्रकाशन. ह्याची पृष्ठसंख्या आहे साठ आणि याची किंमत आहे दोनशे वीस. मित्र, याचं मुखपृष्ठ बघा ना किती छान आहे. याच्या नावासारखंच भित्रेपणासारखं हा मुखपृष्ठ आहे आणि रंगभरण सुद्धा किती छान केली आहे. मलपृष्ठ सुद्धा मला आवडला. यावर चित्र नसतानाही तो मला आवडला, कारण याची पाठराखण किरण केंद्रे यांनी केली आहे आणि ह्यावर जी माहिती छापली आहे ना ती मला फारच आवडली आणि मलपृष्ठ म्हणूनच मला हा आवडला. या पुस्तकामध्ये एकूण नऊ कथा आहेत, ते मला फारच आवडल्या. त्यांची नावं आहेत, पहिली कथा आहे आईची माया, दुसरी आहे चक्रीवादळ, तिसरं बोळातलं भूत, चौथं घोरपड, पाचवं लपाछपी, सहावं सुभान्या, सातवं पाखरांच्या वाटा, आठवं आनंद आन कष्टाचा आनंद आणि नववं गबरू. मला या नऊही कथा आवडल्या, फारच सुंदर आहेत. आणि मित्रो, पहिल्या कथेमध्ये आपल्याला आईची माया काय असते, आपल्या लेकरासाठी आई स्वतःचं प्राण गमावते, हे पहिले कथे ह्या हा हे पहिल्या कथेमध्ये दिलं आहे. आणि लास्टची कथा गबरू ही सुद्धा तेवढीच छान आहे. या दोन्ही कथेमध्ये आपण जेव्हा मध्यवर्ती पोहोचतो ना तेव्हा काही असं धड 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 करायला लागतं. पुढे काय होईल, पुढे काय होईल असा विचार आपल्या मनामध्ये येतो. आणि कधी कधी तर हा पुस्तक वाचावंसंच वाटत नाही, इतकं गंभीर्याची गोष्ट यामध्ये दिली आहे. यामधल्या प्रत्येक गोष्टी शिकवणीच्या आणि ज्ञानाच्या आहेत, त्यामध्ये आपल्याला भरपूर सारी माहिती मिळू शकते. आणि घोरपड याची पकड किती मजबूत असते हे मला या पुस्तकामधून कळालं. आपण शाळेची काळजी कशी घेतली पाहिजे आणि शाळेला आपलं कसं बनवलं पाहिजे हे सुद्धा मला या पुस्तकामधूनच कळालं. मित्रो, हा पुस्तक फारच छान आहे, नक्कीच वाचावा. आणि संकट जर आपल्या पुढे आले तर त्यांना मात कशी करायची हे या पुस्तकामध्ये दिलं आहे. जेव्हा आपण हे पुस्तक वाचतो ना तेव्हा पुढे काय होईल, पुढे काय असेल, काय झालं असेल हे आपल्या मनामध्ये मनामध्ये येतं आणि हे पुस्तक वाचावंसं वाटतं. मी हे पुस्तक एका बैठकीत वाचून संपवलं. फारच सुंदर आहे आणि मला तर इतकं आवडलं ना की मी यामध्ये अगदी रमून गेले होते. फारच सुंदर आहे. जेव्हा मी हे वाचत होते ना तेव्हा यांच्यासोबत मी चालत होते, या यांच्यासोबत मी जगत होते तसं मला वाटत होतं. आणि मित्र, पुस्तकं म्हणजे ज्ञानाची ज्ञानाची तिजोरी असते, ते उघडून आपण एखाद्या वेळेस तरी पाहिलं पाहिजे. तसंच हा पुस्तक आहे, याला आपण नक्कीच वाचलं पाहिजे. आणि बोळातलं भूत, मला या कथेमध्ये तर फारच हसू आलं. एक घर असतं आणि त्याला भूताचं घर म्हणलं, भूता ते एक बोळ असते, त्याला भूताची बोळ म्हणली जाते आणि त्यामध्ये एक खिडकी असते, त्यावर एक कुत्रा कागद वाजवत असतो आणि त्या मुलाला वाटतं की भूत आहे म्हणून तो जोरात पळतो. या ह्या कथेमध्ये मला फारच हसू आलं आणि फारच मजेदार कथा आहेत यामध्ये. नवी कथा नववी कथा तितक्याच प्रेमाच्या, जिद्दीच्या आणि एक नवं शिक्षण आपल्यामध्ये पेरून जातात. खूपच छान आहेत, नक्की वाचावा. आणि तुम्हाला हे पुस्तक फार आवडेल. यामधले चित्र सुद्धा फार छान आहे. मला ना यामधले हे एक चित्र खूपच आवडलं, तो म्हणजे हा चित्र बघा ना, किती सुंदर आहे. आपली आई आपल्या लेकरावर किती प्रेम करते आणि बघा ना, त्याची आई त्याला कशी मिठी मारून जवळ घेतला आहे. यामध्ये असे छान छान चित्र आहेत. तुम्हाला हे चित्र नक्कीच आवडतील. आणि मित्र, हे पुस्तक एक उच्च दर्जाचं आहे आणि मला ना फारच आवडलं. तुम्ही पण नक्की वाचा हा पुस्तक. धन्यवाद.